Maharashtra बंद हा जो राज्यव्यापी आंदोलन बार संचालकांनी महाराष्ट्र सरकारच्या विरोधात जाऊन उभारलेला आहे, त्याला ब्रह्मपुरी तालुका बार असोसिएशनचा पाठिंबा असून त्या संदर्भात नुकतेच ब्रह्मपुरी येथील बार संचालकांनी तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन मागण्या पूर्ण करण्याची विनंती केली आहे. महाराष्ट्र शासनानं जे चुकीचं धोरण अवलंबलेलं आहे त्या विरोधामध्ये हा एल्गार बार चालकांनी उभारलेला आहे. महाराष्ट्र शासनानं उत्पादन शुल्कामध्ये 60% वाढ केली असून नूतनीकरण शुल्कामध्ये 15% वाढ केलेली आहे. महाराष्ट्र सरकारनं आधीचा जो 5% व्हॅट होता त्यामध्ये एकदम दुपटीने म्हणजे 10% वाढवला आहे. यांचा सर्व विपरीत परिणाम बार व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहावर होणार आहे, सोबतच व्यवसायावर सुद्धा होणार आहे. परिणामी शासनानं आता नवीन 300 ते 350 परवाने देण्याचे परत घोषणा केलेली आहे. त्यामुळे ओव्हरऑल जर विचारात घेतलं तर संपूर्ण बार संचालकांच्या व्यवसायावरही गदा असणार आहे. त्यामुळे आमचा हा संघर्ष आता नेहमी सुरू असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने याचा पुरेपूर विचार करून योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे. केलेली दरवाढ कपात करायला पाहिजे, वाढवलेले जे उत्पादन शुल्क वाढ आहे ते कमी करायला पाहिजे, व्हॅट जे 5% वरून 10% केलेलं आहे त्याच्यामध्ये कपात करायला हवी आणि त्यासोबतच ते नूतनीकरण शुल्क पूर्वीचे होते तशीच आकारणी ठेवायला पाहिजे. नव्याने नूतनीकरण शुल्क वाढवण्याची गरज नसायला पाहिजे, अशी मागणी निवेदनामधून ब्रह्मपुरी तालुका बार असोसिएशनच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला करण्यात आली आहे.
हॅलो, ब्रह्मपुरी तालुका बार असोसिएशनतर्फे आम्ही सर्वांनी आज राज्यव्यापी बंद पुकारलेला आहे. शासनाने परमिट रूम आणि बार यांच्या विरोधामध्ये खूप सारे कठोर निर्णय घेतले. त्याच्यामध्ये 10% वॅट वाढवलेला आहे, 60% मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट वाढवलेली आहे. त्याचबरोबर अनेक नवीन दारूचे परवाने वाटप करत आहेत. यामुळे आमच्या सर्व बार संचालकावरती याचा विपरीत परिणाम होत आहे. सोबतच आमच्या प्रतिष्ठानमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, यांच्या पण कुटुंबावर जो उदरनिर्वाह चालतो त्याच्यावरसुद्धा यामुळे निश्चितच फरक पडणार आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर वॅट वाढवलेले दर हे निश्चितच कमी करावे, अशी आमची सर्व बार संचालकातर्फे मागणी आहे.
ब्रह्मपुरी तालुका बार असोसिएशनतर्फे महाराष्ट्र बंद हा जो राज्यव्यापी आंदोलन बार संचालकांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात उभारलेला आहे, त्याच्या अनुषंगाने ब्रह्मपुरी येथील तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन आम्ही त्या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी असल्याचं या ठिकाणी निर्देशित करतो आहे. महाराष्ट्र शासनाने जे धोरण, चुकीचे धोरण अवलंबिलेले आहे त्याच्या विरोधात हा एल्गार आहे. महाराष्ट्र शासनाने उत्पादन शुल्क 60% वाढवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने नूतनीकरण शुल्कामध्ये मोठ्या प्रमाणात 15% वाढ केली. महाराष्ट्र शासनाने आधीचा असलेला जो 5% वॅट होता तो एकदम दुप्पट करून 10% केला आणि या सगळ्याचा विपरीत परिणाम बार व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहावर होणार आहे, बार व्यावसायिकांच्या व्यवसायावर होणार आहे. आणि त्यातल्या त्यात शासनाने आता नवीन 300-350 परवाने देण्याची परत घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल जर विचारात घेतलं तर संपूर्ण बार संचालकांच्या व्यवसायावर ही गदा असणार आहे आणि त्याच्यामुळे आमचा हा संघर्ष असणार आहे की महाराष्ट्र शासनाने याचा पुरेपूर विचार करून योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे, केलेली दरवाढ कपात करायला पाहिजे, वाढवलेले जे उत्पादन शुल्क आहे ते कमी करायला पाहिजे, वॅट जे 5%वरून 10% केलं त्याच्यामध्ये कपात करायला हवी आणि त्याचसोबत जे नूतनीकरण शुल्क पूर्वीचे होते त्याची आकारणी करायला पाहिजे, नव्यानं ते नूतनीकरण शुल्क वाढवण्याची गरज नसायला पाहिजे, हेच आमचं या ठिकाणी मागणं आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.